नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला येणारे विचार आणि त्या विचारावर कर्म घडतं. आपल्याला चांगले विचार आले पाहिजेत आणि चांगल्या विचारासाठी आपल्याला त्रास होतो मित्रांनो. त्रास घेतल्यानंतर पुढे भविष्यात चांगले दिवस येतात. जसं एखादा विद्यार्थी शाळा कॉलेजमध्ये भरपूर अभ्यास केला तर काय होईल, चांगली डिग्री मिळेल, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल आणि नोकरी चांगली मिळेल. किंवा व्यवसाय असेल तर आपल्याला बुद्धी असल्यामुळं किंवा ज्ञान असल्यामुळं आपल्याला यशस्वी आपल्याला काम करता येईल. म्हणजे काय, आपल्याला ज्ञान असेल किंवा चांगले विचार असेल तर चांगलं कर्म घडतं आणि चांगल्या कर्मामधनं चांगलं प्रगती होते किंवा आपल्याला चांगली फळं मिळतात. जसं बीज असतं, चांगलं बीज का पेरलं जातं की येणारं धान्य चांगलं मिळावं. जसं आंब्याचं झाड लावतो आपण, केळीचं, हे चांगलं बियाणं वापरलं जातं की येणारं प्रॉडक्शन चांगलं होईल. तसंच आहे मित्रांनो, आपले विचार, विचारावर भविष्य असतं आणि चांगले विचार येण्यासाठी चांगल्या माणसाच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आत्ता काय केलं जातं, एखादा माणूस दिवाळखोर असेल तरीसुद्धा त्याची मैत्री केली जाते, करू नये असं नाही, त्याच्या संपर्कात सतत राहिलं जातं आणि तो जसा बरबाद झाला तसा हे पण एक दिवस बरबाद होतात. मित्रांनो, पैसे कमवणे आणि खर्च करणे हा उद्योग चाललेला आहे, हे कुठं तर थांबलं पाहिजे. नाहीतर काय होईल, काम करून आपल्याला दुसऱ्याकडे पैशाची मागणी करावं लागेल आणि कुणी देणार पण नाही. मित्रांनो, बँकासुद्धा लोन कुणाला पण देत नाही ज्याचं उत्पन्न स्थिर आहे किंवा वाढत आहे. एखाद्या माणसाचं उत्पन्न कमी होत असेल तर त्याला बँक लोन देत नाही किंवा वय जास्त असेल तर लोन मिळत नाही. म्हणजे मदतीचे सगळे दोर आपले आपल्या हातानं कापले जातात मित्रांनो. आणि मजबूती आणि अ-, प्रगती आणि अधोगती, जसं विकनेसपणा आणि मजबूती हे जसे दोन फरक आहेत, तसंच आर्थिक बाबतीत आहे मित्रांनो. बरेच लोक पैसे कमवायला लागल्यानंतर खर्च वाढवतात, वाढतो खर्च, महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतात, आपल्या इच्छा वाढतात आणि त्याच्यामध्ये आपलं उत्पन्न संपून जातं आणि शेवटच्या स्टेजला कळायला लागतं. मित्रांनो, उशिरा कुठली गोष्ट कळणं म्हणजे नुकसान आहे. आम्ही ऑडिओ व्हिडिओ का पाठवतो की तुम्ही ऐकून चांगल्या गोष्टी कराव्यात, कारण आपल्या हितासाठी आपणच निर्णय घ्यावे लागतात. सांगणारी जनता सगळी आहे, परंतु काय चांगलं आणि काय महत्त्वाचं आणि काय चुकीचं हे जर ओळखायला उशीर झाला, जसं एखाद्या माणसाला आपण पैसे उसनवार दिले आणि त्यांनी बुडवले, म्हणजे आपण म्हणतो ना मला कळायला उशीर झाला, तसंच आहे मित्रांनो. असं होऊ नये म्हणून हा मेसेज मी पाठवत आहे मित्रांनो. पैसे कमवल्या कमवल्या पहिले सर्वप्रथम आपण बचत केली पाहिजे, असं होत नाही.
जसं पूर्वीच्या काळामध्ये शेतातलं धान्य काढल्यानंतर बियाणं बाजूला काढलं जायचं आणि ते पण चांगलं चांगलं निवडून काढलं जायचं, तसंच आहे. पैसे जास्तीत जास्त ठेवले पाहिजेत बाजूला, म्हणजे ते पुढच्या वर्षी आपण जर बचत केली तर ते वाढत असतात आणि आपल्याला संकट काळात पैसे मिळतात. जसं प्रत्येक देश काय करतो, संरक्षण बजेट कशासाठी मांडतो? माणसाचं बजेटिंग पाहिजे. आता बजेटच राहिलं नाही, लोकांना पैसेच पुरत नाही, बजेटचा विषयच नाही आता, अशी झालेली एक परिस्थिती. कारण उत्पन्न येण्याच्या अगोदर दोन दोन तीन तीन महिने एक एक वर्षाचं त्यांचं खर्चाचं प्लॅनिंग असतं मित्रांनो. क्रेडिट कार्डवरनं खर्च, लोन काढून खर्च, प्रत्येक गोष्ट ई एम आयवर घेतली जाते. घेऊ नये असं नाही मित्रांनो, परंतु तुम्ही उत्पन्नाच्या अगोदरच खर्च वाढवून ठेवलेला असतो, त्याच्यामुळे तुमची बचत होत नाही आणि पैसे कमवायचं वय पण संपतं आणि आपल्याला कळायला लागतं, परंतु काही करू शकत नाही. मित्रांनो, कुठलीही गोष्ट उशिरा कळल्यावर त्याचं नुकसान झालेलं असतं. जसं विद्यार्थ्याला एक मार्काची किंमत कधी कळते? चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नसेल किंवा नोकरी गेल्यानंतर. अगोदर कोणी तर सांगणारा पाहिजे आपल्याला आणि त्याचं आपण ऐकलं पाहिजे मित्रांनो. जे लोक ज्ञान आणि पैसा कमवला ना, त्या लोकांना अगोदर माहिती असते या गोष्टी. जसं एखादा डॉक्टर, इंजिनियर, वकील होतो तर तो घडल्याच्या अगोदर त्याचे स्वप्न पाहतो. म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर नसतो तो, शाळा कॉलेजमध्ये असतो. त्यावेळेस तो स्वप्न कशी पाहतो डॉक्टर, इंजिनियर, वकीलचे, आणि तो स्वप्नाचा पाठलाग करतो आणि पूर्ण करण्यासाठी मेहनत घेतो मित्रांनो. मेहनतीशिवाय फळ नाही आणि चुकीच्या मार्गाने जर गेलं तर बरबादी निश्चित आहे. आज होतंय ना असंच. बघा, पूर्वी लोकसंख्या वाढवली लोकांनी, आज नोकऱ्या नाहीत, योग्य पगार नाही, धंद्यामध्ये कॉम्पिटिशन आहे. तुमच्या खर्चाचा कोणी विचार करतो का? बघा, पंधरा ते वीस हजार रुपये पगार मिळतो प्रायव्हेटमध्ये, तुम्हाला खर्च किती लागतो असं कोणीतरी विचार करतो का? आता मोठ्या मोठ्या कंपनी टाटा, बिर्ला, बजाज ह्याच्यामध्ये पैसे द्यायची त्यांची कॅपॅसिटी आहे मित्रांनो, परंतु स्पर्धा असल्यामुळे त्यांना कमीमध्ये लोक राबवायला मिळतात आणि त्याच्यामुळेच काय होतं, आपल्याला पगार मिळत नाही. त्याच्यामुळे पगार मिळत नाही आणि पगार दिला पण जात नाही. तुम्ही जर नोकरी नको म्हणलं तर दुसरा तुमच्यापेक्षा कमी पैशात काम करतो. हे काय झालं आहे, अर्थशास्त्राचा नियम आहे मित्रांनो, मागणी आणि पुरवठा, डिमांड आणि सप्लाय. आता लोकांची संख्या वाढल्यामुळे पगार कमी झाल्याने महागाई पण वाढते. म्हणजे सगळ्या बाजूनं अडचणी तयार होतात आणि आपण जर प्लॅनिंग नाही केलं तर आपली हार होणार, आपण अपयशी होणार, आपण बर्बाद होणार. आता होत आहेत का नाही लोकं पंधरा वीस हजारात माहिती आहे त्यांना भागत नाही तरी काम करतात, विलाजच राहिला नाही मित्रांनो. आणि पूर्वी लोकांना वाटायचं जास्त मुलं म्हणजे जास्त प्रॉपर्टी. आजसुद्धा काही लोकांची अंधश्रद्धा आहेत, अज्ञान. जसं भारताला स्वातंत्र्य मिळालं आहे परंतु पैशाचं आर्थिक स्वातंत्र्य नाही. कारण काय झालेलं आहे, अज्ञान आहे, लिटरसी आहे. लोकांना माहितीच नाही पैसे ठेवल्यावर वाढतात, आणि माहिती असून न करण्यामुळे पण नुकसान होतं. कधी कधी काही गोष्टी माहिती होऊन उपयोग होत नाही. आपण जर ते नाही केल्या तर त्याचं फायदा होत नाही. जसं जेवण केल्यावर जिवंत राहतो हे माहिती आहे सगळ्यांना. मग आपण जेवण करतो का नाही? कोणी दोन दोन तीन तीन महिने जेवण करत नाही असं आहे का उदाहरण? मित्रांनो, पैशाची बचत केली पाहिजे आणि एल I C of इंडियामध्येच. कारण सांगतो, ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. बाहेर आपण बघतो मल्टी मार्केटिंग कंपन्या, बँका, पतपेढ्या, छोट्या मोठ्या स्कीम असतात, ते बंद होतात आणि लोक बँकेत अकाउंट इतकी काढतात, परंतु अकाउंटचे पासबुक भरभर रिकामे होतात, एक रुपया पण राहत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. त्याचं कारण आहे, आपल्याला वाटतं की आपलेच पैसे वेळेला नाही तर काय करायचे, बरोबर आहे. आपलेच पैसे आपल्या वेळेला नाही तर काय करायचे, म्हणून आपण पैसे काढून खर्च होऊन जातात. पैसे कमवायचे वय पण संपतं आणि हा प्रश्न जाग्यावरच राहतो. हा हा पिढ्यानपिढ्या आहे. त्याच्यामुळं गरीब लोकांची संख्या, गरिबी वाढत जाते, परंतु कमी होत नाही. आणि चार दोन लाखासाठी लोक सुसाईड करतात का नाही, शेतकरी लोक आपण बघतो. मित्रांनो, पैसे ठेवा, पैशाची पेरणी करा, म्हणजे पैशाचं झाडं येतील. ही गॅरंटेड आहे. ना पिकाचा भरोसा ना पावसाचा, परंतु एल I सीचा भरोसा आहे मित्रांनो. म्हणून एल I C of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो, ह्या प्लॅनमध्ये जास्त फायदा आहे, त्याच्यामुळे बंद होणार होणार आहे. कारण जास्त फायदा देणं कुणालाही परवडत नाही. आता आठ टक्के बचतीला, सेविंगला कुठं आहे का इंटरेस्ट? आपण आठ टक्के देतो आणि परत बोनस देतो आणि पंधरा वर्षानंतर दरवर्षी पैसे देतो आणि भरलेले पण वाढतात. बघा, एक काळ येतो की आपण रिटायर होतो, आपल्याला काम होत नाही आणि पैसे कमवायचे बंद होते. इथं तसं नाही, पैसे तर मिळतात दरवर्षी आणि भरलेले पण वाढतात आणि त्यासोबत इन्शुरन्स कवर वाढतं. हे प्लॅन घेण्याची सुवर्णसंधी सोडू नका. आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. बरेच लोक काय करतात, टाळाटाळ करतात मित्रांनो. जसं एखादी आपण फोर व्हीलर घेतली, शोरूमच्या बाहेर काढलं की इन्शुरन्स अगोदर तयार असतो. माणूस जन्म झाल्यावर असं करतो का कुणी? अहो, बरेच लोक तर स्वतःचा इन्शुरन्स नसतं, कारचा असतो पण स्वतःचा नसतो, मेडिक्लेम करत नाहीत. मित्रांनो, आपण स्वतःहून संकटात जातो आणि त्याचा फायदा.